हे पहा, आपल्या आता दहावीचं गणित भाग 2 मधलं तिसरं जे प्रकरण आहे ज्याचं नाव आहे वर्तुळ, त्यामध्ये चक्रीय चौकोनाचं प्रमेय आहे ते आपण पाहणार आहोत. अतिशय महत्त्वाचं प्रमेय आहे. पुस्तकामध्ये हे प्रमेय दिलंय, परंतु त्याच्यामध्ये रिकाम्या जागा भरायला दिलेल्या आहेत बऱ्यापैकी, त्या तुम्हाला भरायच्यात, पण आपण प्रत्यक्षात सोडवून बघूयात. तर चक्रीय चौकोनाचं प्रमेय तुम्हाला एवढं वाक्य येऊ शकतं की चक्रीय चौकोनाचे सम्मुख कोन पूरक असतात, हे सिद्ध करा. तर सगळ्यात पहिली गोष्ट, चक्रीय चौकोन म्हणजे काय? डोकं चक्रम करून घ्यायचं नाही. चक्रीय चौकोन म्हणजे काय की जो वर्तुळामध्ये आंतरलिखित आहे, सायक्लिक क्वाड्रिलेटरल. थेरम काय आहे की opposite angle of cyclic quadrilateral are supplementary. Okay, सम्मुख कोन जे आहे ते पूरक असतात, हे सिद्ध करायचं. आता याच्यामध्ये आपल्याला काय करणार, सगळ्यात पहिली गोष्ट पक्ष आपल्याला लिहायचा असतं. पक्षामध्ये काय लिहिणार आपण की आकृतीत काय दिसतंय, चौकोन ABCD काय आहे, चक्रीय चौकोन आहे. म्हणून इथे लिहिणार की बाबा quadrilateral ABCD is cyclic quadrilateral, म्हणजे हा चक्रीय चौकोन आहे. चौकोन ABCD हा चक्रीय चौकोन आहे, हा पहिला मुद्दा, चौकोन आहे. झालं. त्यानंतर साध्य काय करायचं, साध्य आपल्याला करायचं आहे की त्याचे सम्मुख कोन पूरक असतात. सम्मुख कोन पूरक असतात, अपोजिट अँगल्स आर सप्लिमेंटरी. पूरक म्हणजे काय, सम्मुख म्हणजे काय, समोरासमोरील कोन, म्हणजे A च्या समोर CA आणि B च्या समोर DA, opposite angles. आणि पूरक म्हणजे काय, ज्यांची बेरीज 180 आहे अशांना आपण पूरक म्हणतो. म्हणजे समोरील समोरील कोन पूरक असतात म्हणजे त्यांची बेरीज 180 अंश असते. म्हणजे दोन जोड्या आहेत, A अधिक C बरोबर 180 अंश आणि B अधिक कोन D बरोबर 180 अंश, आणि दुसरं कोन C अधिक कोन A किंवा A अधिक कोन C बरोबर 180 अंश, हे आपल्याला सिद्ध करायचं आहे. ओके, आता हे प्रमेय सिद्ध करण्यासाठी आपल्याला आंतरलिखित कोनाचे प्रमेय माहिती पाहिजे, जे दुसऱ्या प्रकरणामध्ये याच्या अगोदर आहे. तर ते सिद्धता सोडवताना बघा, सिद्धतेमध्ये आपण सगळ्यात पहिली गोष्ट आपण काय लिहायची की कोन ABC, बघा माप कोन ABC, ABC चं माप काय असणार आहे, 1/2 गुणिले माप कंस ABC चं माप 1/2 गुणिले माप कंस ADC. आलं का लक्षात? या कंसाच्या मापाच्या निम्मा असणार आहे, या कोनाचं माप या ABC च्या मापाच्या निम्मा असणार, बरोबर बरोबर ADC, माप कंस ADC. कळालं? त्याचप्रमाणे दुसरा मुद्दा, माप कोन ADC चं माप काय असेल, ADC बरोबर 1/2 माप कंस, बघा ABC बरोबर 1/2 माप कंस ADC आलं, मग ADC बरोबर 1/2 माप कंस हा ABC येणार, 1/2 माप कंस ABC. हे का? कारण आंतरलिखित कोनाचे प्रमेय, तर याचा आंतरलिखित कोनाचे प्रमेय, इन्स्क्राइब अँगल थेरम आपण त्याला म्हणतो. फक्त दोनच गोष्टी लिहिल्या, ABC बरोबर 1/2 माप कंस ADC आणि ADC बरोबर 1/2 माप कंस ABC. आता आपल्याला B अधिक D पाहिजे. B अधिक D म्हणजे ABC अधिक ADC करायचं. मग या दोघांची बेरीज करू. तिसऱ्यामध्ये करू कोन ABC अधिक कोन ADC. काय करू या दोघांची बेरीज, ABC अधिक ADC. मग या दोघांची पण बेरीज होईल, 1/2 ADC अधिक 1/2 ABC. इथं लिहायचं 1/2 माप कंस ADC आणि अधिक 1/2 माप कंस ABC. Okay, दोघांची बेरीज केली. आता दोघांमधून कॉमन काय निघेल? 1.2 1.2 कॉमन आहे, कॉमन निघाला. मग आतमध्ये काय राहिला? माप कंस ADC अधिक ABC राहिला. इथं लिहायचं माप कंस ADC अधिक माप कंस ABC.
ABC.
Okay, बरोबर 1/2 गुणिले ADC अधिक ABC. आता हा ADC अर्धा त्रिकोण अर्धा दिसतो आपल्याला वर्तुळ आणि ABC हा अर्धा वर्तुळ, दोन्ही मिळून एक संपूर्ण वर्तुळ तयार होतंय, संपूर्ण सर्कल तयार होतं. आणि त्या वर्तुळाचं माप किती असतं? 360 असतं, 360. आता 1/2 गुणिले 360, 360च्या निम्मे किती आलं? 180.
180.
म्हणजेच कोन B अधिक कोन D बरोबर किती आलं? 180 अंश. जर B अधिक D बरोबर 180 अंश असेल तर त्याचप्रमाणे A अधिक C बरोबर पण 180 आपण दाखवू शकतो. तर ते दाखवण्याच्या अनेक पद्धती आहेत, याप्रमाणे पण दाखवू शकतो. किंवा चौकोनाच्या चार कोनांच्या मापांची बेरीज 180 अंश असते, म्हणून आपण म्हणू चौकोन ABCD मध्ये, ABCD मध्ये काय, चौकोनाच्या चार कोनांच्या मापांची बेरीज 180 अंश, म्हणजे B अधिक कोन D झालं आणि A अधिक C अधिक कोन A अधिक कोन C बरोबर 180, सॉरी 360 असते, 360 अंश. चौकोनाच्या चार कोनाच्या मापांची बेरीज, sum of all angles of quadrilateral is 360 degree. आता B plus D किती आहे? 180. मग इथं लिहायचं 180 अधिक कोन A अधिक कोन C बरोबर 360. आपल्याला A plus C पाहिजे, म्हणून angle A plus angle C इथंच 360 आपल्या जागेवर, 180 प्लस आहे तिकडे गेले मायनस 180, मग इथं लिहायचं मायनस 180. म्हणून angle A plus angle C 360 मधून 180 गेले 180. तर अशा प्रकारे सिद्ध करू शकतो की चक्रीय चौकोनाच्या समोरासमोरील कोन पूरक असतात किंवा सम्मुख कोन पूरक असतात.